Miraj तालुक्यातील नांद्रे गावामध्ये एका घरात मध्यरात्रीच्या सुमारास सर्वजण झोपलेले असताना घरफोडी केल्याची घटना घडली आहे. झोपलेल्या महिलेच्या गळ्यातील दागिने, 2 मोबाईल, रोकड असा एकूण 29,600 रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला आहे. सदर घरफोडीची घटना ही मंगळवार दिनांक 15 मे रोजी पहाटेच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी लालसा बादशाह बडेखान वय वर्ष 42 राहणार नांद्रे यांनी SANGLI पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की लालसा बडेखान हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील नांद्रे गावातील मुल्ला गल्ली येथे राहतात. सोमवार दिनांक 13 मे रोजी घरातील सर्वजण जेवण करून झोपले होते. मंगळवार दिनांक 15 मे रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घराच्या किचनचा दरवाजा कशाने तरी उघडून घरामध्ये प्रवेश केला. हॉलमध्ये लालसाब आणि त्यांच्या पत्नी झोपलेले असताना त्यांच्या पत्नीच्या गळ्यातील सोन्याचे मणिमंगळसूत्र, 2 मोबाईल, एका पाकिटात ठेवलेले 1600 रुपयांची रोकड अज्ञात चोरट्यांनी लंपास करून पोबारा केला. अज्ञात चोरट्यांचा पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास सदर चोरी केलेली आहे आणि ही घटना उघडकीस आली. त्यानंतर लालसाब बालेखान यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला. दरम्यान या धाडसी घरफोडीच्या घटनेनं नांद्रे गावात खळबळ उडाली. Bureau report, SBN Marathi, Miraj.